नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकार घेऊन येत आहे ही मोठी योजना, जाणून घ्या अधिक माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, लाखो सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याचे मोहन सरकार पुन्हा एकदा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी हायर परचेस मॉडेल लागू करण्याच्या तयारीत आहे. भाड्याने खरेदी मॉडेल काय आहे? खरेदी मॉडेल अंतर्गत करार किंवा कराराच्या आधारे खरेदीदार घराची किंवा प्लॉटची किंमत रोख रकमेऐवजी हप्त्यामध्ये देतो. यामध्ये घर खरेदीदाराला वापरण्यासाठी सुपूर्द केले जाते, परंतु घराची मालकी विक्रेत्याकडे राहते जोपर्यंत खरेदीदाराने शेवटचा हप्ता भरला नाही तोपर्यंत. खरेदीदार मालमत्ता घेऊ शकत नाही, परंतु नंतर देय दिले जाते मालकी हक्क. यामागे राज्य सरकारचा उद्देश काय? राज्य सरकारच्या योगदानासह वाटप करणाऱ्या सहभाग आणि भाड्याने खरेदी मॉडेल, ॲन्युइटी मॉडेल, खासगी निवासी संकुल भाड्याने देणे यासारख्या इतर प्रस्तावांचा विचार करणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीमार्फत राज्यातील शासकीय घरकुलाच्या बांधकामासाठी पर्यायी आर्थिक व अंमलबजावणी प्रक्रियेचे प्रस्ताव तयार करण्यात येणार आहेत. लवकरच समिती स्थापन होईल, त्याप्रमाणे काम केले जाईल. राज्यातील महानगरांमध्ये पथदर्शी प्रकल्प म्हणून हे मॉडेल राबविण्यासाठी समिती स्थापन करण्यात येणार आहे. ही समिती राज्यातील सरकारी घरांच्या बांधकामासाठी पर्यायी आर्थिक आणि अंमलबजावणी प्रक्रियेसाठी प्रस्ताव तयार करेल. पात्र सरकारी नोकरदारांना दीर्घ कालावधीसाठी सरकारी अनुदानातून स्वतःचे निवासी घरे उपलब्ध करून देणे, खासगी निवासी इमारती अपार्टमेंटचे दीर्घकालीन भाडेपट्टे भाड्याने भाडे घेणे आणि घर घर भाड्याच्या बदल्यात वाटप करणाऱ्यांकडून भाड्याचे वाटप करणे शिफारस केलेले आर्थिक आणि अंमलबजावणी प्रस्ताव. अंमलबजावणी प्रस्तावाच्या आधारे निवडलेल्या महानगरांमध्ये पथदर्शी प्रकल्प सुरू करण्यासाठी रूपरेषा आणि शिफारशी समितीकडून केल्या जातील. समितीच्या शिफारशीनंतर ते सुरू करता येईल. धन्यवाद.